हॅलो गाईज, आता आम्ही बिदरवरून निघालोय. हा, आता आम्ही मल्लिकार्जुनला जाणार आहे. पण मल्लिकार्जुनला जाता जाता एक जंगल लागतं.
हाय कर येशू. हाय कर ना.
त्या जंगलामध्ये म्हणतात खूप ॲनिमल्स असतात, पण ते रात्रीच्या टायमाला दिसतात. दिवसभर तर आम्हाला माकडच दिसलं.
सुरेश, हाय कर, हाय कर.
गाडीत बसल्यावर मी, येशूच्या पप्पांनी, येशूच्या आजीनी, येशूने आम्ही फोटोशूट केला.
टाकून दिलं खाली. काय खायचं येशू तुला? लॉलीपॉप माझ्याकडे. लॉलीपॉप देऊ तुला? किती खाशील? चार. बरं, आपण कुठे चाललो? कुठे? कशासाठी? येशूचे केस देण्यासाठी जेला चाललो ना बालाजीला? हा, येशूचे केस द्यायचे. तू केस देण्यासाठी जेला चाल. तुझे केस द्यायचे का जेला?
एकच पाठ करून ठेवलं होतं की आपण आता जिजेला चाललो आणि माझे केस द्यायचे. तिला विचारलं ना आपण कुठे चाललो, ती म्हणायची मला केस द्यायला जेजेला जायचंय. कसं मी हाय केलं म्हणून ती पण हाय करतीये. आता मागे गेली. आता मागे सगळ्या लेकरांनी मोठ्याने गाणं लावले आणि डान्स सुरू केलाय. आम्ही गाडीमध्ये खूप धिंगाणा केला, कुठे कुठे थांबलो, काही खाल्लं.
येशू, आपण कुठे आलोय? यशस्वी,
पण जंगलामध्ये एका ठिकाणी आम्ही उतरलो, फोटोशूट केला.
येशू,
पण आम्हाला वाटलं होतं की कुणीतरी दिसेल. आमच्यासोबत लहान लेकरं होते म्हणून आम्ही जास्त रिस्कही घेतली नाही.
येशू, माकड बघ, येशू, माकड बघ.
थोडंसं पाच दहा मिनिटासाठी उठून फोटोशूट केला,
येशू, बघितलं?
ते ह्युमन बीइंग्स व्हरायटी.
येशू, आपण कुठे आलो? जंगलात आलो.
तिकडे थांबले फोटो काढायला. अरू, ती मम्मी बोलायला तिकडे फोटो काढायला.
येशू, माकडाला बोलो. श्रेयस, इकडे ये. माकड कुठे आहे?
तिकडं होता, वरती गेला. ते बघ, ते बघ लेकरू ना माकड. अरे तिथं.
फोटो काढू लागलो. श्रेयसचे पप्पा तर श्रेयससोबत आणि यशूसोबत पूर्ण लहान बनून जातात. कसा वाटला तुम्हाला आमच्या जंगलातला प्रवास? बाहेरचं जंगल कसं दिसते? आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि subscribe करा.